केली जास्त.
हां.
अं, किती दिवस झाले आपल्या हेल्दी इंडियाची औषध घेऊन?
चार पाच दिवस झाले.
पाच दिवस. पाच दिवसच घेतलं फक्त?
नाही, पंधरा दिवस चालू आहे.
हां.
चार पाच दिवसानंतर भूक लागली, भूक जास्त वाढली.
अच्छा, वाढली तर मस्त जेवण वगैरे चाललंय. त्याच्यानंतर त्रास किती कमी झाला?
त्रास अं, थोडा अर्धा झाला कमी.
किती, पन्नास टक्के की ऐंशी टक्के?
पन्नास टक्के झाला.
पन्नास टक्के झाला. पन्नास टक्के तुम्हाला रिकवर वाटायले. ब्लड वगैरे चाललंय का? ब्लड वगैरे बंद झालं?
नाही, बंद झालं, बंद.
ब्लड बंद झालं?
हो.
एकदम कायमस्वरूपी बंद झालं?
बंद, बंद.
म्हणजे तुम्हाला मूळव्याध अ, किती वर्षापासून होता?
दहा वर्षापासून.
दहा वर्षापासून होता. दहा वर्षानंतर तुम्ही अ, खूप हॉस्पिटल फिरला असाल.
हो, म्हणजे ऑपरेशन केलं इथे बाजूला.
ऑपरेशन बी केलं होतं तुम्ही. अच्छा, ऑपरेशन केल्यानंतर आपल्या औषधीनं किती दिवसामध्ये फरक पडला तुम्हाला?
आठ दहा दिवस.
दहा दिवसानंतर फरक पडला.
फरक पडला.
तर आता कसं वाटतंय तुम्हाला?
बरं आहे.
बरं वाटतंय ना? भूक वगैरे लागणं, पोट एकदम साफ होते, व्यवस्थित साफ होते ना? अं, किती मोशन होतात रोजचे?
दोन तीन वेळेस झालं.
दोन तीन वेळेस एकदम साफ होऊन जाते. अच्छा, मग अ, कोंब वगैरे बुडत नसेल किंवा?
काहीच नाही.
अच्छा, एकदम क्लिअर होऊन जाते.